सरकारी नोकर भरतीचीफॅक्टरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरातील वागरे पाटील फौंडेशनमध्ये सत्कार सोहळा घेण्यात आला. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांचा सत्कार आणि पालक कृतज्ञता सोहळा उत्साहाच्या वातावरणात पार पडला. गेल्या वर्षभरात एकशे बासष्ट विद्यार्थी तर आजपर्यंत एकूण सहाशे तीस विद्यार्थ्यांनी सरकारी सेवेत स्थान पटकावले, अशी माहिती फाउंडेशनचे संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी दिली. कोल्हापुरातील मंगळवार पेठेत वागरे पाटील फाउंडेशनच्या वतीनं आर्मी आणि पोलीस भरतीसह विविध शासकीय सेवा भरती प्रशिक्षण दिलं जातं. या फाउंडेशनच्या दर्जेदार आणि अचूक मार्गदर्शनामुळं सरकारी सेवेत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. फाउंडेशनमध्ये मार्गदर्शन घेतलेल्या आणि स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. तत्पूर्वी सकाळच्या सत्रात शिवाजी चौकातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. त्यानंतर सत्कार सोहळा झाला. दोन हजार चोवीस या वर्षात वागरे पाटील फाउंडेशनचे पोलीस भरती, आर्मी, स्टाफ सिलेक्शन, तलाठी, ग्रामसेवक अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये एकशे बासष्टहून अधिक विद्यार्थी निवडले गेले, तर आत्तापर्यंत तब्बल सहाशे तीसहून अधिक विद्यार्थी सरकारी सेवेत दाखल झाले आहेत, अशी माहिती संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी दिली. शारीरिक प्रशिक्षक सुरेश चेचर आणि बँड मास्टर इसाक मुल्ला यांनी फाउंडेशनच्या प्रशिक्षणाबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, संतोष डोके, व्याख्याते पवनकुमार पाटील, राजेश पाटील, माजी नगरसेवक सचिन चव्हाण यांच्या हस्ते यशस्वी उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. या फाउंडेशननं अल्पावधीतच गौरवशाली ठसा उमटवल्याचं पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी सांगितलं. दरम्यान संस्थेत अनाथांना मोफत आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना सवलतीत प्रशिक्षण दिलं जात असल्याचं वागरे पाटील यांनी स्पष्ट केलं. उपस्थित मान्यवरांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी राहुल चौगले यांच्यासह प्रशिक्षक आणि पालक उपस्थित होते.